नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणूक निकालात महायुतीने विरोधकांची धुळधाण उडवत 234 जागांवर विजय मिळवला, तर विरोधी बाकावरील महाविकास आघाडीला 50 जागांवर विजय मिळाला. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतरची पहिली विधानसभा निवडणूक असल्याने या दोन्ही पक्षांच्या दोन्ही गटांच्या कामगिरीकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. निकालात शिंदे आणि अजित पवार यांनी जबरदस्त कामगिरी केली, तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांची दणादण उडाली. आता या घडामोडीत उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत फूट पाडल्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेना हा पक्ष एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील असल्याचा निर्वाळा दिला. त्यानंतर आता एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना यांच्यात लोकसभा निवडणुकीत चांगलीच लढत झाली. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेंनी आपली जादू दाखवत 57 जागा निवडून आणल्या, तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 20 जागांवर समाधान मानावे लागले. उद्धव यांचे बहुतांशी आमदार मुंबईतून निवडून आले, तर शिंदे यांचे आमदार मुंबई महानगर क्षेत्र, मराठवाडा आणि इतर भागातून निवडून आले. टाइम्स ऑफ इंडियाने राजकीय निरीक्षकांच्या हवाल्याने म्हटले आहे की उद्धव ठाकरे यांना आता आणखी एक धक्का बसू शकतो. शिवसेनेतील फुटीनंतर मोठ्या प्रमाणावर खासदार आमदार फुटून शिवसेनेसोबत गेले, मात्र सामान्य शिवसैनिक हा उद्धव यांच्यासोबत राहिला. लोकसभेतील कामगिरी पक्षाच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या आत्मविश्वास वाढला होता. विधानसभेत मात्र पक्षाला मोठा धक्का बसला. आता उद्धव यांच्यासोबत निवडून आलेल्या 20 आमदारांपैकी काही जण त्यांची साथ सोडणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.